अर्थातच तो पोहोचलेला आहे लोकांपर्यंत.
पण त्याला विरोध करतो.
पुन्हा एकदा मी तुमच्याकडे येईनच, पण आता मी पुन्हा एकदा Imtiaz jaleel यांच्याकडे जाणार आहे. इम्तियाजजी, तुम्ही मगाशी म्हणालात की विविध मुद्द्यांवरनं राजकारण केलं जातंय, राजकारण करणारे पक्ष कुठले आहेत तेही तुम्ही सांगितलेत, पण त्याचबरोबर चिथावणीखोर विधानाचा जेव्हा मुद्दा येतो तेव्हा काल तुमच्या मेळाव्यातनं जे विधान झालेलं होतं त्याला आता नितेश राणेंनी प्रत्युत्तर दिलंय, त्याच्यावरती तुम्ही काय उत्तर द्याल?
नाही, माझी तर हात जोडू विनंती आहे की या देशामध्ये कायदा काय सगळ्यांसाठी जातीच्या आधारावर तयार केलेला आहे का? हा, की तुम्ही हे बोलू शकत नाही, बाकी सगळं लोक तुम्हाला जीवे मारण्याची धमकी देऊ शकतं आणि त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही आहे. तुम्ही मागच्या काही भाषण जे झालेले आहे ते अहिल्यानगर, अहमदनगरमध्येही झालेले आहे, पुण्यामध्ये झालेले आहे, अनेक जे संघटन आहे आणि त्या स्टेजवर जाऊन जेव्हा Nitesh rane सारखे छुटके छुटके लीडर्स जे आहे ते कशा प्रकारचे भाषण करत आहे की हम मस्जिद में घुस के मारेंगे, याच्या बाबतीत केस करायला पाहिजे होतं का नाही होतं? मग हे एक नवीन एक नवीन पिल्लू तयार झालेला आहे अहिल्यानगरमध्ये, ते दररोज उठतो आणि हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हेच करायचं. मग जोपर्यंत पोलीस प्रामाणिकपणे कारवाई करत नाही आहे, पोलिसांनी हे बघू नये की इम्तियाज जलीलने हे शब्द वापरलेला आहे का नितेश राणेंनी वापरलेला आहे की कोणी दुसऱ्या माणसाने, ज्या तुम्ही उल्लंघन करत असेल, भडकाऊ भाषण देत असेल तर तुम्ही करा त्याच्यावर कारवाई. आम्ही तर पोलिसांना, सरकारला, प्रशासनाला आम्ही हात जोडून विनंती करत आहे, पण याचा अर्थ काय आहे की दररोज तुम्हाला शिव्या देतात आणि काहीही लोक त्याच्या बाबतीत बोलत नाही आहे, कोणत्याही मीडिया ते उचलत नाही आहे, कोणी पोलीसवाला त्याच्यावर एफ आय आर करत नाही आहे. मग आम्ही बोललं तर प्राईम टाइम मध्ये ते डिस्कस होतो. हं? तुम्ही मागच्या आपल्याला विनंती करतो मी की कशा प्रकारच्या भाषेचा वापर या राज्यामध्ये सुरू आहे. कोल्हापूरचे भाषण आहे का काही हिंदू संघटनांचे, महिलांवर आक्षेपार्ह असा बाबतीत ते भाषण करत होते, एक साधा एफ आय आर रजिस्टर नाही करतो तुम्ही.
हम्म हम्म इम्तियाजजी, तुमच्या या भूमिकेशी मी पूर्णपणे सहमत आहे, मी पूर्णपणे सहमत आहे या भूमिकेशी.
आणि जेव्हा आम्ही बोलतो, आम्ही काय, आम्ही फक्त ऐकायला आलेला आहे का?
हा, पण मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे की तुमच्याच मंचावरनं जेव्हा Waris pathan यांनी चालत येतील आणि स्ट्रेचरवरनं जातील अशा पद्धतीचं विधान केलं, ही पण धमकीच आहे ना?
नाही नाही, तुम्ही सहमत आहे, तुम्ही सहमत आहे, पण
मग याच्यावरती सुद्धा कशा पद्धतीने अशा चिथावणीखोर विधानावरती प्रत्युत्तर येणारच?
मी आपल्याला विनंती करतो, Maharashtra पोलिसांना विनंती करतो, हे जे रिॲक्शन होतं त्याच्या जे ऍक्शन जे पहिला सुरू होतं त्या ऍक्शनच्या आधारावर तुम्ही जे जे लोकांनी अशा प्रकारची भाषेचा वापर केलेला आहे तुम्ही त्यांच्यावर एफ आय आर रजिस्टर केला.
हम्म
आम्ही तयार आहे, Waris pathan असू द्या, Imtiaz jaleel असू द्या किंवा कोणीही असू द्या, त्यांच्यावरही एफ आय आर रजिस्टर करा तुम्ही, आम्ही तयार आहे याच्यासाठी.
हम्म
पण तुम्ही हे मला बोलू नका की नाही तुम्हाला फक्त ऐकायचं आहे, आम्ही तुम्हाला शिव्या देणार, आम्ही तुम्हाला मशिदीमध्ये घुसून मारणार, आम्ही तुमचा हे करणार ते करणार, तुम्ही पाया तोडणार, आम्ही तुम्हाला पाय ठेवू देणार नाही. आम्ही काय चित्तखोर भाषण मागच्या अनेक महिन्यापासून सुरू आहे.
हम्म
मी पूर्वी आपल्या मार्फत Maharashtra च्या पोलिसांना हे सांगतो की तुम्ही जे जे लोकांनी अशा प्रकारचे भाषेचा वापर केलेला आहे त्यांच्यावर एफ आय आर करा.
हम्म
Imtiaz jaleel काही चुकत बोलले असेल तर इम्तियाज जलीलवरही एफ आय आर करा.
हम्म
जोपर्यंत तुम्ही हे करणार नाही तोपर्यंत अशा प्रकारचे नवीन नवीन पिल्लू तयार होतील आणि नवीन नवीन पिल्लू यांना समजलेलं आहे की आपल्याला राजनीतीमध्ये टिकायचं आहे, राजनीतीमध्ये टिकायचं आहे तर आपण जितकं शिव्या मुस्लिम समाजाला देणार आपण तितके मोठे होणार.
बरोबर आहे, खरंय. इम्तियाजजी, मला तुमचा मुद्दा पूर्णपणे कळतोय आणि अगदी खरंय. हा हा मुद्दा घेऊनच आपण सिद्धार्थजींना विचारूया की सिद्धार्थजी, अशा पद्धतीने हे चिथावणीखोर वक्तव्यांचं आणि खास करून धार्मिक पातळीवरती किती दिवस राजकारण चालणार?
मला असं वाटतं की विरोधकांचं एक <clears throat> आज आपण जे काही दहा महिन्यामध्ये काम पाहतोय, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय अजितदादांच्या आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या, तर त्याच्यापासून सगळं काहीतरी जे डिफ्लेक्ट करायचं अटेन्शन, एवढंच काम चाललंय. आता बघा, काल एवढं मोठं नवी मुंबईचं एअरपोर्ट, जागतिक एअरपोर्ट, ज्यांनी भारताच्या जीडीपीला कॉन्ट्रीब्युशन होणार आहे, अशा प्रकारची उद्घाटनं होत आहेत. आज आपण एवढं मोठं जे काही आपल्यावरती संकट आलं त्याच्यावरती आपण शेतकऱ्यांसाठी ज्या पद्धतीने सरकार धावून गेलं आणि पूर्णपणे त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलंय, अशा पद्धतीचं काम चालू आहे. आणि तुम्ही निवडणुकांचाच विषय म्हणून मला सांगावं असं वाटतं की येणारी निवडणूक निवडणुका सुद्धा या फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावरतीच Mahayuti हे लढवणार आहे आणि हे यांना माहिती आहे. त्यामुळे कुठे तर त्यांना हे कळतंय की त्यांचं आता काही चालणार नाही, म्हणून त्यांनी हे सगळे विषय डिफ्लेक्ट करायचं काम चाललंय.
सिद्धार्थजी, तुम्ही जरी विकासाच्या मुद्द्याबद्दल बोलत असाल वारंवार, तरी सुद्धा ही वस्तुस्थिती आहे की अगदी Gopichand padalkar असू देत किंवा Waris pathan असू देत, प्रत्येकच पक्षामध्ये कोणी ना कोणीतरी एक व्यक्ती अशी आहे जिचे चिथावणीखोर विधानं किंवा अत्यंत घसरलेली विधानं हा एक मोठा प्रश्न आहे आणि त्याच्यावरती सर्वच पक्षांनी विचार नक्कीच करायला हवा. याच मुद्द्यावरती एक छोटासा ब्रेक आपण घेणार आहोत. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार या चर्चेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.